ढगफुटी सदृश पावसामुळं बुलढाणा जिल्ह्यातले शेकडो गावं प्रभावित झालेले आहेत. त्यामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या, पाईपलाईनचे स्प्रिंकलरचे सेट वाहून गेले, विहिरी खचून गेल्या. आज मी सिंदखेडराजा तालुक्यातल्या शिंदी गावामध्ये आणि चिखली तालुक्यातल्या सोमठाण्यासह इतर गावांमध्ये नुकसानीची पाहणी केली आणि शेतकरी पूर्ण सगळ्या बाजूने कोलमडलेला मला दिसला. या शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न आम्ही केला, पण सरकारच्या ज्या काही निकष आणि अटी आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांना अत्यल्प मदत मिळणार आहे. सरकारला एक तर आमची विनंती अशी आहे की एक तर पंचनाम्याचे नाटकं करू नका, सरसकट नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्या आणि 2 हेक्टरची मर्यादा काढून जेवढ्या नुकसान झालं तेवढी पूर्ण नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. 25 एकरावाल्याचं नुकसान झालंय आणि त्याला तुम्ही 2 हेक्टरची मर्यादा लावता तर त्या शेतकऱ्याला काहीच मिळणार नाही. त्यामुळे 100% नुकसान भरपाई विना अट विना शर्त दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि सरकारनं जर काही मान्य केलं नाही तर या सगळ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये उभं होईल.